राज्यातील आगामी महापालिका निवडणुकांसाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महायुतीची घोषणा केली आणि त्यानंतर मुंबईत एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप एकत्रित निवडणूक लढणार आहेत. मुंबई महापालिकेवर महायुतीचाच महापौर होईल, महायुतीचाच भगवा फडकेल असा दावा भाजप नेत्यांकडून केला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर आता निवडणूक आयोगाने मतदानाची तारीख देखील जाहीर केल्यानंतर राजकीय पक्षातील कामाला चांगलाच वेग आलाय. उमेदवारांमध्ये मोठा उत्साह निर्माण झालाय. महायुती आणि ठाकरे बंधूंमध्ये मुंबई महापालिकेसाठी जागा वाटपाची चर्चा आता अंतिम टप्प्यात आली आहे. मुंबई महापालिकेसाठी भाजपकडून शिवसेनेला फक्त 52 जागांचा प्रस्ताव देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबई महापालिकेच्या 227 जागांसाठी निवडणूक होत असून महायुतीत भाजप आणि शिवसेनेची आता मोठी ताकद पाहायला मिळते. त्यामुळे दोन्ही पक्षांकडून जागा वाटपासंदर्भात आज महत्त्वाची पहिली बैठक पार पडली. या बैठकीत भाजपने शिवसेनेला केवळ 52 जागांचा प्रस्ताव दिल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे शिवसेनेकडून आपणास 125 जागा मिळाव्या यासाठी आग्रह केला जातोय. भाजपकडून थेट आकडेवारी सांगण्यात आली नाहीये. मात्र एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची ताकद असलेल्या 52 जागा शिवसेनेला सोडण्याची तयारी भाजपने दर्शवली आहे. मात्र भाजप आणि शिवसेनेत परवा वॉर्डनिहाय चर्चा होणार असून त्यामध्ये जागा वाटपाबद्दल अंतिम निर्णय होणार असल्याचं आशिष शेलार यांनी सांगितलं.